बबू उठ, कपड्यांवरून उठ. हा नाही, अरे तिकडं झोप ना, चल बाहेर झोप, चल. हा आता इथं झोपायची जागा आहे का? आता खाल्लं पिलं, तुला मी पीठ मळून दिलं ना, मग आता तू खाल्लं पिलं बाहेर झोप ना. बया चांगलीच काम आली तू इथं. हा उठ बया, अरे चाल ना, चाल बाबा. हा तू इथं लय जबरदस्ती झाली. हा अरे इकडं झोप, इथं नको झोपू दादू. बापरे. हा आता हे को- कोण कमाल होती. बापरे एवढा डेंजर झाला. मी म्हणते माझा बब्बू लय गरीब लय गरीब, पहा आमचा बब्बू कसा डेंजर झाला. चल चल, नाही अरे चल, इथंच झोपायचं का तुला? हा का रे बाबू, चल तिकडं झोप, चला. अरे इथं कपडे दादा, इथंच झोपायचं तुला. हा एवढा हट्टीपणा, बापरे एवढं डेंजर. कपडे न झोपते का असा? हा चल. बापरे, मी मम्मा नाही का तुझी? मम्मा नाही? बापरे, आज भांडायचे माझ्या संग, भांडायचे, ऐकायचे नाही मम्माचे. हा चल ना दादू, चल ना बाबा, चल तिकडे झोप. काय झालं तुला आज? काय झालं? हा काय झालं तुला आज? हा बाबू कशाचा राग आला तुला? हा असं काय झालं तुला? काय झालं? चाल ना बाबा.
हा, मम्मी आरडतो. मी मला आमच्या बाबू लय गरीब, आमच्या बाबू सारखा समजदार नाही. आज आमचा बाबू भांडू राहिला मम्मी संग. हा, उठायचंच नाही बा तुला इथून. हा, काय रे?
हात करायचा.
चल ना बाबा, चल ना, चल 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 चल. अगं चल चल ना. अशी कोणची जबरदस्ती झाली तुझी आता ही? हा, लय जबरदस्ती बाई. चल चल ना. बापरे, एवढा डेंजर बाबू झाला तू. हा, एवढा डेंजर बाबू झाला. मी म्हणलं हा बाबू नाही लय गरीब.
रागात आहे बरं आज बब्बु.
हा, आज आज काय राग आला काय त्याला? काय बाबू, कुठून भांडून आला तू? हा, मग घरी राग काढतोय का मम्मावर? हा, मम्मावर राग काढतोय का मम्मीवर राग भरला? कोणावर राग भरला तू? आमच्या बबू राग भरला. हात बी नको लावू तुला, हात पण नाही लावायचा. कशाचा राग आला? बापरे, अरे बापरे, काय झालं तुला? हा, काय झालं बाबू? चल झोपा.